Pune शहरातील खराडी भागात घडलेल्या एका घटनेनं राज्य हादरलं. खराडीत पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने रेव्ह पार्टीवर कारवाई केली आणि या घटनेनं एकच खळबळ उडाली. त्याचं कारण म्हणजे या कारवाईत बडे नेते एकनाथ खडसेंचा जावई प्रांजल खेवलकरसह सात जणांना पोलिसांनी अटक केली आहे. रविवारी खराडी परिसरातील स्टेबर्ड अझूर सूट हॉटेलमधील ड्रग पार्टीवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने पहाटे कारवाई करत पाच पुरुषांसह दोन महिलांना अटक केली. या पार्टीचे आयोजक हे माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई आणि शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर होते, अशी माहिती देखील समोर आली आहे. प्रांजल खेवलकर यांच्या नावे तीन दिवसांपासून पार्टी सुरू असलेल्या हॉटेलच्या तीन रूम बुक होत्या, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. त्याच्या पावत्या देखील समोर आल्या आहेत. तर पोलिसांनी या पार्टीवर कारवाई करत हॉटेलमधून मद्य, हुक्का, हुक्क्याचे साहित्य, गांजा, कोकेन सदृश पदार्थ जप्त केले आहेत. या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करतानाचा व्हिडिओ देखील समोर आणला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने रविवारी पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी स्टेबर्ड हॉटेलवर छापा टाकला. खेवलकर यांच्या नावाने बुक केलेल्या रूम नंबर एकशे दोन मधून प्रांजल मनीष खेवलकर, सिगारेट व्यावसायिक निखिल जेठानंद पोपटानी, हार्डवेअर व्यावसायिक समीर फकीर मोहम्मद सय्यद, सचिन सोनाजी भोंबे, बांधकाम व्यावसायिक श्रीपाद मोहन यादव यांच्यासह ईशा देवजोत सिंग आणि प्राची गोपाल शर्मा या सात जणांना ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणी खराडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या हॉटेलमध्ये हाय प्रोफाईल पार्ट्या सुरू असतात अशी टीप गुन्हे शाखेला मिळाली होती. दोन दिवसांपासून पोलीस त्यांच्या मागावर होते. त्याचबरोबर या पार्टीमध्ये अंमली पदार्थांचे सेवन होत असल्याची टीप पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी कारवाई केल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईत दोन पॉईंट सत्तर ग्रॅम कोकेन सदृश पदार्थ, सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ, दहा मोबाईल, दोन चारचाकी वाहने, हुक्का पॉट, दारू व बियरच्या बाटल्या, हुक्का फ्लेवर असे एक्केचाळीस लाख पस्तीस हजार रुपयांचे अंमली पदार्थ साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. प्रांजल खेवलकर हा शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचा पती आहे. सध्या खडसे आणि खेवलकर कुटुंब जळगावातील मुक्ताईनगरमध्ये वास्तव्यास आहेत. खेवलकर याचा जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय असल्याची चर्चा आहे. पत्नी जरी राजकारणात असली तरी ते राजकारणापासून दोन हात लांब आहेत. प्रांजल खेवलकर हे रोहिणी खडसेंचे बालमित्र आहेत. पहिल्या पतीसोबत घटस्फोट झाल्यानंतर रोहिणी यांनी बालमित्र असलेल्या प्रांजल खेवलकर सोबत लग्नगाठ बांधली. ज्या ठिकाणी पार्टी सुरू होती त्याचं बुकिंग प्रांजल खेवलकर यांच्या नावाने केल्याची माहिती समोर आली आहे. हॉटेलच्या बुकिंगच्या पावत्या देखील समोर आल्या आहेत.
पंचवीस ते अठ्ठावीस जुलैपर्यंत हे बुकिंग करण्यात आलं होतं. रूम नंबर एकशे एक आणि रूम नंबर एकशे दोन खेवलकर यांच्या नावाने बुक होत्या. दहा हजार तीनशे सत्तावन्न रुपये असं याचं भाडं होतं. एका रूमचे बुकिंग पंचवीस ते अठ्ठावीस तर दुसऱ्या रूमचे बुकिंग सव्वीस ते सत्तावीस जुलै दरम्यान करण्यात आलं होतं. या माहितीनंतर आता ही पार्टी प्रांजल खेवलकर यांनीच आयोजित केली होती अशी माहिती समोर आली आहे. रविवारी स्टेबर्ड येथे येण्यापूर्वी सातही जण शहरातील कल्याणी नगर परिसरातील एका पबमध्ये मध्यरात्री दीडपर्यंत पार्टी करत होते. पब बंद झाल्यावर ते एका पंचतारांकित हॉटेलमध्ये गेले. तेथे पार्टी करून सातही आरोपी स्टेबर्ड येथे प्रांजल खेवलकरच्या नावाने बुक असलेल्या रूममध्ये गेले. तेथे पुन्हा त्यांनी पार्टीला सुरुवात केली. साडेतीनच्या सुमारास पोलिसांनी तेथे जात कारवाई केली. या प्रकरणातील आरोपी प्रांजल खेवलकरसह सातही आरोपींना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी अटकेत असलेले निखिल पोपटाणी, श्रीपाद यादव यांच्यावर यापूर्वीही पुण्यासह मुंबईत गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सातही जणांना रविवारी सुट्टीच्या न्यायालयात हजर करण्यात आलं. आरोपींकडे मिळालेले अंमली पदार्थ कोठून आणले त्याचा तपास पोलीस करत आहेत. स्टेबर्ड हॉटेलमध्ये पंचवीस ते अठ्ठावीस जुलै दरम्यान तीन रूम बुक होत्या. हॉटेलच्या आवारात तीन महिला येऊन गेल्याची प्राथमिक माहिती आहे. त्याबाबत चौकशी करायची आहे. पोपटाणी आणि यादव हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. गुन्ह्यातील मुख्य सूत्रधाराचा शोध घ्यायचा आहे. जप्त केलेले गांजा व कोकेन सदृश पदार्थ अवैध व्यवसायासाठी संगनमताने टोळी निर्माण केली आहे की काय याचा तपास पोलीस करतायत. आरोपींनी अंमली पदार्थांच्या गैरव्यवहारातून मिळालेल्या पैशातून मालमत्ता जमा केली आहे का याचा शोध घ्यायचा आहे. त्यासाठी पोलीस कोठडीची आवश्यकता असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. खेवलकरच्या वतीने ॲडव्होकेट विजयसिंह ठोंबरे यांनी न्यायालयात सांगितले, आरोपीने अंमली पदार्थाचे सेवन केलेले नाही किंवा त्यांच्याकडे अंमली पदार्थ मिळालेले नाही. द्वेषापोटी त्यांना गुन्ह्यामध्ये अडकवले जात आहे. युक्तिवाद ऐकल्यानंतर सात जणांना दोन दिवसांची पोलीस कोठडीत ठेवण्याचा निर्णय प्रथम वर्ग सत्र न्यायाधीश एन बी बारी यांनी दिला. दरम्यान हनी ट्रॅपच्या आरोपावर खडसे महाजनांमध्ये वादंग सुरू असतानाच आता पुण्यातील या पार्टीवरून दुसरं वादळ निर्माण झालंय. पुण्यातील या पार्टीवर काल पोलिसांनी धाड टाकली. या कारवाईत एकनाथ खडसे यांचा जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली. उच्चभ्रू वस्ती असलेल्या पुण्यातील खराडीत एका हॉटेलमध्ये ही पार्टी सुरू होती. पण त्यात खडसेंच्या जावयाचं नाव समोर आल्यानं मोठं राजकारण रंगलं आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.